नमस्कार बंधू भगिनींनो, आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे Swastikam या माझ्या चॅनलवर. आज मी आपल्यासाठी देवी भागवत पुराणातील पुढील अध्याय घेऊन आलेली आहे. पण हा अध्याय सुरू करायच्या आधी मला देवीकडनं एक गोष्ट जी आली, कारण का नक्कीच देवीला ज्या कुठल्या तिच्या भक्तांपर्यंत ही देवी भागवत पोहोचवायचं असेल तोपर्यंत त्यांच्यापर्यंतच हा व्हिडिओ पोहोचेल सुद्धा. तर एक खूप सुंदर उपाय आहे की बऱ्याच वेळेला आपल्याला वाटतं की माझ्या आयुष्यात इतके प्रॉब्लेम्स आहेत आणि मी ह्याच्यातून कसा बाहेर येईन. तर एक जो उपाय आहे त्याचं नाव आहे एक मूठ. एक मूठ म्हणजे तुम्ही एकतर एक मूठ धान्य, कुठलंही धान्य, गहू, तांदूळ, डाळ, चण्याची डाळ, शेंगदाणा, कुठलाही एक मूठ घेऊन कुठल्याही पक्षीला आपण टाकू शकता. त्यांना पाणी पिण्यासाठी आता गरमीचे दिवस सुरू आहेत, आपल्याला माहिती आहे, गरमी असो की पाऊस, कुठलाही सीझन जरी असेल तरी पाणी हे पिण्यासाठी लागतं. जसं आपल्याला लागतं तसं प्राण्यांना आणि पक्ष्यांनाही लागतं. तर आपण एक मूठ कुठलंही धान्य दररोज नियमाने, एक नियम बनवा आपल्या आयुष्यामध्ये की कमीत कमी जर तुमची शक्ती जास्त असेल, तुम्ही जास्त करू शकता तर नक्कीच खूप चांगली गोष्ट आहे. पण तुम्हाला जास्त करणं जर शक्य नसेल तर कमीत कमी एक मुठी तांदूळ, गहू किंवा कुठलंही धान्य, शेंगदाणे, चणे किंवा एखादं फरसाण, काहीही ॲटलिस्ट एक मुठी तुम्ही घेऊन कुठल्याही पक्षीला रोज नित्य नियमाने तुम्ही खायला द्यायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडायला लागतील, तुम्हाला खूप चांगले मार्ग सापडतील. एका मुक्या प्राण्याला आपण जर एका मुक्या पक्षीला जो उडून कधी कधी घाणही खाताना आपल्याला दिसतो, पण आज जर आपण त्याला एखादी खायची गोष्ट दिली तर नक्कीच त्याच्या मनातून जे काही आशीर्वाद मिळते आणि त्याचं आपल्याला फळ नक्कीच मिळेल. तर कमीत कमी एक मूठ आणि जास्तीत जास्त तुमची जी यथाशक्ती आहे, पण हा नियम तुम्ही दररोजचा बनवा. तुम्ही एकच महिन्यामध्ये, सव्वा महिन्याच्या काळामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये इतका बदल तुम्हाला जाणवेल की तुम्ही स्वतः तुम्हाला वाटेल की हे काय बदल घडत आहेत माझ्या आयुष्यामध्ये. हे तुम्ही नक्की करायला सुरुवात करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप बदल होईल. तुमच्या खूप साऱ्या अडचणी अशाच दूर होतील. तुम्हाला स्वतःलाच कळणार नाही की या माझ्या अडचणी कशा दूर होत आहेत आणि तुम्हाला आपोआप मार्ग सापडेल. लोक तुम्हाला अशी भेटतील की जी ज्यांच्याकडून तुम्हाला मदत होईल. तर मला जो देवीकडनं एक उपाय आलेला आहे आपल्या सगळ्यांसाठी, जे कोणी त्रासात आहेत, त्यांना मार्ग सापडत नाही आहे, कुठूनही त्यांची काही कामं होत नाही आहे, तर हा जो एकमूठ उपाय आहे हा तुम्ही नक्कीच करा. तुमच्या आयुष्यामध्ये खूप प्रगती होईल. चला तर मग सुरुवात करूया आजच्या देवी भागवत पुराणास.
सुरथ राजाचा पराभव. जनमेजय म्हणाला, आपण चंडिकेच्या चरित्राचे शुभ वर्णन केले. आता पूर्ववर्णित तिन्ही चरित्रांचे मनन करून तिची उपासना कोणी केली ते कृपा करून सांगा. व्यास म्हणाले, हे राजा, स्वारो स्वारोचिष मन्वंतरात सुरथ नावाचा एक उत्तम राजा होऊन गेला. तो प्रजापालन तत्पर होता, उदार होता, दानशूर होता, तसेच कोणाशीही मुळीच शत्रुत्व नसलेला आणि धनुर्विद्येत पारंगत असा होता. तो मोठ्या प्रेमाने राजापालन करीत होता. पण पर्वतावर राहणाऱ्या म्लेच्छांनी त्यांच्याशी वैरभाव धरला व चतुरंग सेना घेऊन ते त्याच्यावर चालून आले. ते कोला राजांचा विध्वंस करून संपूर्ण पृथ्वीवर आपले एकछत्री राज्य स्थापन करण्याच्या इराद्याने सुरतावर चालून आले. सुरतानेही त्यांच्याशी सामना केला, परंतु त्यांचा म्लेच्छांनी पराभव केला. तेव्हा सुरथ एकाकीच भटकत तेथून तेथून तीन योजने दूर महर्षी सुमेधा यांच्या आश्रमात येऊन पोहोचला व तेथेच राहू लागला. श्रीदेवी पर्णमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु, शुभं भवतु. ओम नमश्च चंडिकाय.